नमस्कार. इंदू मोठ्या बाईंवरती खूपच चिडलेली असते. ती मोठ्या बाईंना बोलते, खरंच मोठ्या बाई तुमची कमाल आहे, तुम्ही अशा कशा काय वागू शकता? मोठ्या बाई तुम्हाला असं वागताना काहीच कसं वाटलं नाही? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, पुरे, काय चाललंय? अरे जरा बोलताना विचार करत जा, तू तुझ्या सासूशी बोलतेस. तेव्हा इंदू बोलते, हो मी मात्र हे भान ठेवायचं आणि तुम्ही काय करताय? मोठ्या बाई तुम्हीच मनाला विचारा ना, तुम्ही किती चुकीचं वागलात ते. तुम्हाला असं वागताना काहीच कसं वाटलं नाही? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, मी काय असं केलंय की तू माझ्यावरती एवढी चिडलेस? हे बघ, मी काहीही केलेलं नाही, उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस. तेव्हा इंदू अधोक्षजकडे बघते. अधोक्षज बोलतो, आई स्वतःच्या स्वार्थापायी तू त्या श्रीकलेशी हात मिळवलास, मला मारण्याचा प्रयत्न केलास, आई तू असं वागलीस. तेव्हा लगेच मोठ्या बाई बोलतात, अधोक्षज अरे काय बोलतोयस तू? पोटचा गोळा आहेस तू माझ्या, मी तुला का मारेन? माझ्या मनात सुद्धा असा विचार नाही, जरा तरी विचार करून वाग. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अधोक्षज मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही, आता हा विषयच संपला. आणखीन एक गोष्ट, लवकरात लवकर तुला शेवटचंच सांगून ठेवतोय, इंदूच्या वाटेला जायचं नाही आणि आई तसा जर का प्रयत्न केलास तर याचे परिणाम खूपच वाईट होतील. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, हेच हेच ऐकायचं राहिलं होतं अजून. अरे तू विचार का करत नाहीयेस? मी का असा विचार करेन? अधोक्षज मी तुला मारणार नव्हतेच, अरे फक्त फक्त या इंदूला मला मारायचं होतं. तेव्हा व्यंकू महाराज मोठ्याने ओरडतात, वहिनी बस, अहो काय चाललंय तुमचं वहिनी? स्वतःच्या सुनेला मारण्याचे कट कारस्थान तुम्ही रचता, अहो जरा तरी विचार करा वहिनी. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही आहे, आता सगळं काही संपल्यातच जमाय. आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला हा विषय ताणायचा नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वा वहिनी वा, स्वतःच्या अंगाशी यायला लागलं तशा सगळ्याच गोष्टी नकोशा झाल्या तुम्हाला. वहिनी तुम्ही असं का करता हो? का दुसऱ्याला नेहमीच त्रास देता? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, हे बघा व्यंकट भाऊजी, उगाच विषय ताणू नका आणि तसंही हे सर्व घडून गेलंय, घडून गेलेल्या गोष्टींचा विचारच कशाला करायचा. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, हो का, आम्हाला तर माहितीच नव्हतं की आमच्या वहिनी एवढ्या खालच्या थराला जाऊन वागू शकतात. तेव्हा विंजे सरकार म्हणतात, अहो चुलत सासरे बुवा असं काय करताय तुम्ही? चुलत सासरे बुवा जरा विचार करा, खरं तर मला तुमच्या याच गोष्टीचा त्रास होतोय.
चुलत सासरे बुवा, तुम्ही असं कसं काय वागू शकता? तेव्हा लगेच मोठ्यानी मोठ्या बाई म्हणतात, अहो तुम्ही गप्प बसाओ जावई बापू. अहो तुम्हाला ज्या गोष्टी कळतात ना त्या गोष्टी यांना कळतच नाही आहेत. हे सगळेजण माझ्यावरती आरोप करतायत, पण मी का करते ते समजत नाही. काय आहे ना व्यंकट भाऊजी, आधीच माझ्या मुलाला माझ्यापासून लांब केलं, त्याला माझ्या विरोधात फितवलं आणि आता ही अशी नाटकं करताय. व्यंकट भाऊजी, तुमच्या या अशा वागण्याला काय म्हणायचं? एका आईपासून तिच्या मुलाला दूर केलं, याचं पाप तर तुम्हाला भोगावंच लागेल. हा एका आईचा श्राप आहे. तेव्हा लगेच व्यंकट भाऊजी बोलतात, बस मोठ्या बाई बस झालं. काय आहे ना, प्रत्येक वेळेला वहिनी तुमच्या सगळ्या गोष्टींकडे मी लक्ष दिलं नाही, दुर्लक्ष केलं, पण आता मात्र बस, खरंच पाणी डोक्यावरून जायला लागलं. काय करू म्हणजे तुम्हाला अक्कल येईल? मला तर तुमचं वागणंच कळत नाहीये. आता तर हे सर्व संपल्यातच जमा आहे. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. तेव्हा लगेच इंदू बोलते, कशाला उगाच बोलताय व्यंकू महाराज, तुम्ही उगाच तुमचं तोंड चालवू नका, तुमचे शब्द वाया घालवू नका. कारण मोठ्या बाईंना कितीही काहीही बोललात तरी सुद्धा जित्याची खोड काही मेल्याशिवाय जात नाही आणि कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच, हेच खरं ना. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, ए तुझी हिंमत कशी झाली ग असं बोलायची? तू मुळात असं कसं काय बोललीस? एक गोष्ट लक्षात ठेवायची हा, हे असं काही एक बोलायची गरज नाही आणि मला आता या विषयावर वाद घालायचा नाही आहे. हे बघा व्यंकट भाऊजी, तुम्हाला जे काही म्हणायचंय ते म्हणा, मला काही फरक पडत नाही, पण एकच सांगेन, तुम्ही जरा माझ्यापासून लांबच राहा व्यंकट भाऊजी. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी वहिनी वहिनी, अहो किती वेळा सांगायचं तुम्हाला, मला तुमच्याशी बोलण्यात अजिबात इंटरेस्ट नाही आहे, पण काय करणार, शेवटी तुम्ही चुकता हे तुम्हाला समजतच नाही आहे. जरा तरी विचार करा, जरा तरी तुम्ही काय वागताय या गोष्टीचा. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. ते मोठ्याने बोलतात, बस आता हा विषय इथल्या इथे संपला. तेव्हा अधोक्षज बोलतो, व्यंकू काका हा विषय इथल्या इथे संपला नाही, तर आता इथून हा विषय सुरू झाला. आई तू ठरव आता तुला कसं वागायचं आहे ते. तू जर का चुकीचं वागलीस तर मात्र मी तुला सोडणार नाही, तर मात्र मी तुझी अवस्था खूपच बिकट करेन. आई उगाच मला तू एक गोष्ट विसरायला लावू नकोस. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज तुझा माझ्यावरती विश्वास नसेल तर मी काहीच बोलणार नाही. तेव्हा अधोक्षज बोलतो, आई अगं विश्वास ठेवायचा तरी कसा? नारायणताई बोलते, अगं तुझ्यावरती विश्वास ठेवण्याची लायकी तरी आहे का तुझी?
तू आणि हे तुझे जावई तुम्ही दोघं मिळून ज्या काही कुराटपी करता ना त्या बंद करा, कारण तुमच्या या अशा गोष्टींना कोणीही आता घाबरणारं नाहीये. तेव्हा लगेच इंदू मोठ्याने बोलते, मी तर अजिबात नाही, मी विठुरायाची भक्त आहे आणि मला माहिती आहे ना विठुराया पाठीराखा आहे, त्यामुळे तुम्ही कितीही प्रयत्न केले तरीसुद्धा तो मला तुमच्यावर मात करण्याची शक्ती बळ देणारच. तेव्हा मात्र मोठ्या बाई इंदूकडे बघतच राहतात आणि इंदू, अधोक्षज, व्यंकू महाराज सगळेजण तिथून निघून गेलेले असतात. तेव्हा मोठ्या बाईंच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. मोठ्या बाई खूपच रागारागात तावातावात म्हणत असतात, व्यंकट भाऊजी सोडणार नाही तुम्हाला, या कार्टीमुळे आज माझा मुलगा मला बोलायला लागलाय, आता मात्र या मुलाला मी शिक्षा देणारच. आजपर्यंत माझ्या पोटचा मुलगा म्हणून त्याला सोडत आले, पण आता मात्र जर का त्यांनी स्वतःच्या आईच्याच विरोधात जायचं ठरवलं असेल तर त्याला दाखवायला पाहिजे ही आनंदी अंताजी दिग्रजकर काय काय करू शकते ती. तेव्हा मात्र लगेच विंजे सरकार म्हणतात, सासूबाई सासूबाई अहो शांत व्हा, तुम्ही काळजीच करू नका, मी तुमच्यासोबत आहे. सासूबाई तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, सगळं काही व्यवस्थितच होणार. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, तुम्ही गप्प बसा हो, जेव्हा माझी बाजू घ्यायची असते तेव्हा तुम्ही घेतच नाही आणि आता मात्र शहाणपणा करताय, काहीही बोला तरीसुद्धा मी तुम्हाला सोडणार नाहीये, मी तुम्हाला तुमची लायकी दाखवणार म्हणजे दाखवणारच. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडचिड करत असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू, अधोक्षज आणि मोठ्या व्यंकू महाराजांनी मोठ्या बाईंना जो धडा शिकवला तो योग्य होता का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.